तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापूस साठवणूक पिशव्यांमध्ये भ्रष्टाचार, नाना पटोलेंचा आरोप. निवडणूक आयोगाची परवानगी न घेता आचारसंहितेत मंजुरी दिली कशी? एकाच परिवारातील चार कंपन्यांना निविदा. राज्यातील शेतकऱ्यांना आता मोफत पाणंद शिवरस्ते, बळीराजाची वाट मोकळी होणार. पोलीस संरक्षणात दोन्ही रस्त्यांची मोजणी सरकार करणार. सोयाबीन एकतीस मार्चपर्यंत खरेदी करा, निलेश लंके यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. राज्यातील सर्व ऊसतोड कामगारांना ओळखपत्र, लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळातर्फे सर्वेक्षण. वीस जिल्ह्यांमध्ये जास्त कामगारांची संख्या. कांदा खरेदी घोटाळा, पंधरा कंपन्यांवर कारवाई, सरकारने कंपन्यांना टाकले काळ्या यादीत. सोयाबीन खरेदीला एक महिना मुदतवाढ द्या, अन्यथा राहिलेले सोयाबीन अरबी समुद्रात फेकून देऊ, रविकांत तुपकर यांचा इशारा. इंदापूर तालुक्यात पाण्यासाठी भटकंती, निरेचे पात्र कोरडे ठाक, पिण्याबरोबरच जनावरांसाठी पाणी मिळणे अवघड झाल्याने शेतकरी चिंतेत. कोल्हापुरी बंधाऱ्यावरील धाप्यातून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पाणी गळतीकडे दुर्लक्ष. नागपूर जिल्ह्यात बर्ड फ्लू, तीन हजार कोंबड्यांना मारले, एक हजार किलोचे खाद्यही नष्ट केले, एकशे एकशे ऐंशी अंडी नष्ट केली, संपर्कात आलेल्यांना वाटल्या औषधी. सांगली जिल्ह्यात हवामान बदलाचा हळदीला फटका, लागवड घटली, प्रमुख राज्यात झाले क्षेत्र कमी, प्रतिकूल वातावरणाचा परिणाम. सिंचनासाठी बोरच, शेतकऱ्यांना विहीर नको, अनुदानात बोर हवाय. अनेक शेतकऱ्यांची बोरवेललाच पसंती, विहिरीच्या तुलनेत बोर खोदण्याला खर्च कमी. हिंगोली जिल्ह्यात अनुदानाच्या याद्या अपलोड, दोनशे त्र्याहत्तर कोटींच्या याद्या पोर्टलवर, खात्यावर जमा होणार रक्कम. हळद पाचशेंनी वधारली, तुरीची चमक उतरली, हिंगोलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील चित्र. कर्जमाफीच्या घोषणा चुनावी जुमलेच, एक हजार दोनशे त्र्याहत्तर थकीत सोसायट्या तर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे सोळा कर्जदार शेतकरी. खर्च तेवीस हजार अन उत्पन्न वीस हजार, उतारा कमी झाल्याने आर्थिक नुकसान, सोयाबीन लागवडीचा अन उत्पादनाचा मेळ बसेना. जालना जिल्ह्यात नऊशे ब्याऐंशी हेक्टरवर फळबाग, फळबाग लागवडीचे पंचेचाळीस टक्के हेक्टरचे उद्दिष्ट पूर्ण. धनंजय मुंडे गोत्यात, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी स्वपक्षातून वाढला दबाव. नाना पटोले यांनीही केला एक्केचाळीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप. धमक असेल तर मुंडेंनी कोर्टात जावे. रब्बी पिकांसाठी रेणातून पाणी सोडणार, चार बॅरेजेस रेणापूर तालुक्यात आहेत, यामध्ये पाणी सोडले जाणार.
सीसीआयकडून पावणे तीन लाख क्विंटल कापसाची खरेदी. सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत एकशे अठ्ठ्याण्णव किलो अदा केले. जनावरांनाही होतो कॅन्सर, निदान होत नसल्याने प्राण्याचा मृत्यू. माणसांपेक्षा प्राण्यांमध्ये कर्करोगाचे प्रमाण अधिक. मोठी बातमी, दहा लाख लाडक्या बहिणींच्या नावावरील चारचाकीची पडताळणी सुरू. खोटी माहिती दिल्यास कारवाई. अंगणवाडी सेविका घरोघरी, आठ दिवसात अहवाल देण्याचे आदेश. धाराशिव विभागात पंचनाम्याच्या प्रती मिळेनात, विमा कंपनीला कारवाईचा इशारा. दहा मार्च रोजी होणार आहे पुढील सुनावणी. किनवट विभागात सीसीआयच्या केंद्रावर शेतकऱ्यांची कुचंबना. दोनच कर्मचारी, त्यात नेटवर्क रामभरोसे. आठवडाभरात केवळ एक हजार तीनशे क्विंटल कापूस खरेदी. पहिल्या पतीपासून विभक्त पत्नी दुसऱ्या पतीकडून मागू शकते पोटगी, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. हमीभावाला बगल, शेतकऱ्यांची निराशा, बाजार समितीने लक्ष घालण्याची गरज. मूर्तिजापूर तालुक्यात बाजारात तुरीची कमी किमतीत खरेदी. कांदा घसरला, लाल कांद्याची आवक वाढली, दर कमी असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. उन्हाळी कांद्याचे आगमन होणार मार्चमध्ये. शक्तीपीठ महामार्ग जबरदस्तीने लादणार नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय की शक्तीपीठ महामार्ग हा लोकांच्या संमतीशिवाय लादला जाणार नाही. विकासाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या या मार्गासाठी विरोध होत असेल तर चर्चा केली जाईल आणि आराखड्यात बदल करण्यात येईल. परभणी जिल्ह्यात बोगस विमा प्रकरणी एकशे एकवीस सी एस सी केंद्र केले ब्लॉक. तीस हजार हेक्टरवरील विमा बोगस असल्याचे आले समोर. सोयाबीन खरेदीसाठी तेरा पर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव सादर. उद्योजकांना मोठा दिलासा, शेतजमीन एन ए न करताच वापरण्याची महसूल विभागाने परवानगी दिली. उद्योग स्थापनासाठी मोठी अडचण ठरणाऱ्या शेतजमिनीच्या एन ए प्रक्रियेविना औद्योगिक वापरास मुभा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलाय आणि या निर्णयामुळे लघु आणि मध्यम उद्योगांना मोठी चालना मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई वाटप. खुलताबाद व पैठणमध्ये मदतीचा एक रुपयाही वाटप नाही. बुलढाणा जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एक कोटी रुपयांची मदत जमा. पालकमंत्री पाटील यांची माहिती. जिल्ह्यातील सात सहाशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांना दिलासा, तर नागपूर विभागात वीस हजार लाभार्थ्यांना लाभ. सीसीआयची खरेदी बंद, व्यापाऱ्यांची चांदी. तेरा सतरा पॉईंट सदोतीस लाख क्विंटल कापसाची खरेदी खाजगीत मिळेना शेतकऱ्यांना योग्य भाव.
कृषी विद्यापीठांच्या जमीन वापरावर प्रश्नचिन्ह, तब्बल चाळीस हजार एकरांवर मालकी, प्रयोगांची मात्र कमतरता. मध्य प्रदेशात पीक अवशेष जाळल्यास कारवाई होणार, पर्यावरण रक्षणासाठी पाऊल. समृद्धीच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्गासाठी होणार भूसंपादन प्रक्रिया, बाधित शेतकऱ्यांना मिळणार बाजारभावाच्या पाचपट मोबदला. हंगामाच्या प्रारंभीच दरामुळे द्राक्षाची गोडी वाढली, गतवर्षीच्या तुलनेत दर दुप्पट, उत्पादन पन्नास टक्क्यांवर. समृद्धी बाधित शेतकरी मागणार शिंदेकडे आत्महत्येची परवानगी. नांदेड जालना समृद्धी महामार्गाच्या बाधित जमिनीच्या योग्य मावेजासाठी जालना, नांदेड व परभणी जिल्ह्यामध्ये आमरण उपोषण, धरणे आंदोलन सुरू आहेत आणि यामुळे बाधित शेतकरी नांदेड दौऱ्यावर येणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आत्महत्येची परवानगी मागणार आहेत. नैसर्गिक आपत्ती बाधितांच्या बँक खात्यात पाचशे ब्याण्णव कोटींची मदत थेट जमा. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. पाच लाखांहून अधिक बाधितांना मदत मिळाली. महाराष्ट्रात नव्हे तर पंजाबात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा दावा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.